नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 6 सप्टेंबर 2025 पोलीस भरती, सरळ सेवा, बँकिंग, TCS IBPS मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, MPSC, UPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे अगदी मोफत PDF स्वरूपात आणि क्विज स्वरूपात सुद्धा Telegram चॅनलवर, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर लिंक क्लिक करा आणि चॅनल जॉईन करा, फ्री PDF मिळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल चालू घडामोडीवालाला सबस्क्राईब करा. <clears throat> कालचा आपला व्हिडिओ मोठा झाला होता, त्यामुळे कालचा एक महत्त्वाचा दिनविशेष आपण त्या ठिकाणी घेऊ शकलो नाही, त्यामुळे आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण त्यापासून करूया. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, काल 5 सप्टेंबर शिक्षक दिन होता. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन होता. आपण त्यांचा एकदा जीवन परिचय बघूया. <clears throat> Doctor Sarvepalli Radhakrishnan हे स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते. स्वतंत्र भारताचे ते दुसरे राष्ट्रपती होते. हे दोन्ही मुद्दे महत्वाचे आहेत. प्रत्येक प्रश्न लाईनवर प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन अर्थातच शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो, जे आपण बघितलं आत्ताच. त्यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला तर तामिळनाडूमध्ये. जर डिटेलमध्ये तुम्हाला बघायचं असेल नसेल ठीक आहे. तिरुतानी या गावातील वैष्णव कुटुंबात, पण राज्य तामिळनाडू. म्हणजे हे चार प्रश्न कसेही आले तरी तुम्ही आता विसरता कामा नये. कधी झाला तर 5 सप्टेंबर 1888 रोजी. ठीक आहे. बघा, आणखी काही महत्वाचे मुद्दे. मद्रास प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये तत्वज्ञानाचे प्राध्यापक म्हणून त्यांची नेमणूक झाली आणि त्यांचं निधन कधी झालं? 27 एप्रिल 1975 रोजी. ठीक आहे. तर हे 4-5 मुद्दे खूप महत्वाचे आहे. वाटल्यास याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. <clears throat> बघा, 1918 साली म्हैसूर विद्यापीठातील तत्वज्ञानाचे प्राध्यापक म्हणून त्यांची नेमणूक झाली. 1920 ला त्यांनी the place of religion of contemporary philosophy हे पुस्तक प्रकाशित केलं. तर कल्की नावाचं हे पुस्तक सुद्धा त्यांनी प्रकाशित केलेलं आहे. आंध्र विद्यापीठाने त्यांना साहित्य म्हणजे लेखक म्हणून डॉक्टरेट पदवी बहाल केलेली आहे. तर 1931 ते 1936 या कालावधीत ते आंध्र विद्यापीठाचे कुलगुरू होते. हा सुद्धा खूप इम्पॉर्टंट पॉइंट आहे. तर हे सगळे पॉइंट तुम्ही लक्षात ठेवा. 1954 साली त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान मिळाला. ठीक आहे. त्यामुळे ही खूप महत्वाची माहिती आहे. वाटल्यास याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. चला पुढे बघा, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, भारत सरकारच्या 29वे लेखा नियंत्रक सप्टेंबर 2025 रोजी CGA म्हणजेच कंट्रोलर जनरल ऑफ अकाउंटंट्स म्हणून नियुक्त कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर कोणाची नियुक्ती करण्यात आली? <clears throat> Option बी TCA Kalyani असं यांचं नाव आहे. ठीक आहे. बघा, इतर काही महत्वाच्या नियुक्त्या आपण बघूया. रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष सतीश कुमार हे अलीकडच्या काळात झालेल्या नियुक्त्या आहेत. सौरव गांगुली यांची नियुक्ती झाली प्रिटोरिया कॅपिटल्स चे मुख्य प्रशिक्षक म्हणून. चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य अर्थातच इंद्रनील भट्टाचार्य. अजय सिंह हे भारतीय बॉक्सिंग महासंघाचे अध्यक्ष झाले. उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अनिश दयाल सिंह यांची नियुक्ती या पदावर झाली, तर सतीश गोलचा यांची दिल्लीचे नवे पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती झाली. टाटा सन्सचे संचालक नोएल टाटा, भारतीय लष्कराचे उपप्रमुख पुष्पेंद्र सिंह, सशस्त्र सीमा दलाचे 26वे महासंचालक संजय सिंघल, संजय कौल गिफ्ट सिटीचे नवे CEO, रॉचे प्रमुख प्रवीण पराग जैन, राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष विजया किशोर रहाटकर, 52वे सरन्यायाधीश न्यायमूर्ती BR Gavai, इस्रोचे प्रमुख V Narayanan, Nidhi Tiwari पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वैयक्तिक सचिव, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष झाले अजय कुमार आणि इंटेलिजन्स ब्युरोचे प्रमुख तपन कुमार डेका. समीर व्ही कामत हे अध्यक्ष झालेत संरक्षण संशोधन आणि विकास संघटना म्हणजे DRDO. ठीक आहे. तर ह्या अलीकडच्या काळातील काही नियुक्त्या होत्या. <clears throat> वळूया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 2, कृषी अन्न निर्यातीला चालना देण्यासाठी भारतीय उपक्रम कोणत्या संस्थेने सुरू केला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, कृषी आणि प्रक्रिया केलेले अन्न उत्पादनाचे निर्याती विकास प्राधिकरण APEDA. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत कपाशीची खरेदी सुलभ व पारदर्शक करण्यासाठी कोणते ॲप सुरू करण्यात आला आहे किंवा कोणता ॲप सुरू करण्यात आलेला आहे? तर याचं पण उत्तर आहे ऑप्शन बी, कपास किसान ॲप. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या संस्थेने Rethinking Homestays Navigating Policy Pathways हा अहवाल सुरू केला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए, नीती आयोग.
कोणता व्याघ्र प्रकल्प भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प बनला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे <clears throat> Sundarban व्याघ्र प्रकल्प. व्याघ्र व्याघ्र, चलो कोई दिक्कत नहीं. नेक्स्ट, डॉंगफेंग 5C म्हणजेच DF-5C हे क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? तर हे विकसित केलेलं आहे चीन. प्रश्न क्रमांक 7, 7 ऑगस्ट शाश्वत शेती दिन कोणाच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त साजरा केला जाणार आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे doctor M. S. Swaminathan, option C. पुढचा प्रश्न, डॉक्टर MS Swaminathan यांना कोणत्या क्रांतीचे जनक मानले जाते? तर यांना हरित क्रांतीचे जनक मानले जाते. बघा प्रश्न क्रमांक 9, 30वी बॅडमिंटन विश्वचषक 2026 चे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? तर हे होणार आहे भारतातच, नवी दिल्ली या ठिकाणी. ICC महिला क्रिकेटमधील चाहत्यांचा अनुभव वाढवण्यासाठी कोणत्या तंत्रज्ञान कंपनीसोबत भागीदारी करत आहे? तर ICC भागीदारी करत आहे गुगल यासोबत. ऑप्शन बी असं या प्रश्नाचं उत्तर आहे. बघूया पुढचा प्रश्न. <clears throat> प्रश्न क्रमांक 11, भारत प्रथमच राष्ट्रीय पिकलबॉल संघ पाठवणार आहे. या स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, अमेरिका. अपेडा, प्रश्न क्रमांक 12, अपेडाने कृषी अन्न निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी कोणता उपक्रम सुरू केला आहे? तर अपेडानं सुरू केलेला आहे भारती नावाचा उपक्रम. ठीक आहे, ऑप्शन बी असं या प्रश्नाचं उत्तर आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 13, इन्क्लुजन इंटरनॅशनलच्या इंटरनॅशनल वर्ल्ड काँग्रेस 2025 चे आयोजन कोणत्या शहराला मिळाले? अच्छा, थोडीशी मिस्टेक झाली. आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? तर हे आले शारजाह या शहरामध्ये. बघा प्रश्न क्रमांक 14, 20वी जागतिक शाश्वतता शिखर परिषद कुठे आयोजित झाली? तर ही परिषद आयोजित झाली नवी दिल्ली, ऑप्शन बी असं याचं उत्तर आहे.
बघा, प्रश्न क्रमांक 16, भारतातील पहिले शहर जे स्वच्छता कामगारांना नाश्त्यासाठी थेट आर्थिक मदत देते ते कोणते? तर ते आहे बेंगळुरू. ठीक आहे. बघा, आपण काही महत्वाचे निर्देशांक आणि त्या निर्देशांकामध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे ते बघूया आणि त्याच निर्देशांकामध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे ते बघूया. हे महत्वाचे आहे, याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. बघा, न्यूम्बियो सेफ्टी इंडेक्स 2025 मध्ये भारत 49वा आहे, 1 नंबरला आहे अबुधाबी, हा आणखी संभाव्य आहे. लिंगभेद अहवाल 2025 यामध्ये भारत आहे 131वा, 1 नंबरला आहे आईसलँड. जागतिक शांतता निर्देशांकामध्ये भारत निर्देशांक 2025 मध्ये भारत 115वा आहे. कालच आपण हा प्रश्न घेतला, तर 1 नंबरला आईसलँडच आहे. जागतिक आनंद निर्देशांक म्हणजेच हॅपीनेस इंडेक्स 2025 मध्ये भारत 118वा आहे, तर फिनलँड 1 नंबरला आहे. जागतिक दहशतवाद निर्देशांकामध्ये 2025 मध्ये भारत 14वा आहे, तर बुर्किना फासो हा देश 1 नंबरला आहे. हे सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, कारण बऱ्याचदा दहशतवादात 1 नंबर देश जर कोणता असं जर विचारलं गेलं तर आपल्याला पटकन पाकिस्तानचं नाव येतं, पण बुर्किना फासो हा देश 1 नंबरला आहे, 2 नंबरला पाकिस्तान आहे आणि जो सगळ्यात भयानक आपल्याला वाटतो तो सिरिया 3 नंबरला आहे. त्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की बुर्किना फासो आणि पाकिस्तान किती घातक आहे. चला पुढचं बघूया. प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 2025 151वा भारताचा याच्यामध्ये क्रमांक लागतो, तर नॉर्वेचा 1 नंबर. भ्रष्टाचाराचा निर्देशांक म्हणजे भ्रष्टाचार निर्देशांक 2025 मध्ये भारत 96 आहे, तर पहिला डेन्मार्क आहे. जागतिक उपासमार निर्देशांकामध्ये भारत 105वा आहे, तर 1 नंबरला कोण आहे अजून डिक्लेअर झालेला नाही किंवा इथं माहिती आपल्याकडे उपलब्ध नाही. ठीक आहे. बघा, जागतिक स्पर्धात्मकता कर्मचारीमध्ये भारत 41वा आहे, तर 1 नंबरला आहे स्वित्झर्लंड. हेनले पासपोर्ट इंडेक्स मध्ये भारत आहे 77वा, तर सिंगापूर 1 नंबरला आहे. SDG निर्देशांकामध्ये भारत आहे 99वा, तर फिनलँड 1 नंबरला आहे. ऊर्जा संक्रमण निर्देशांकामध्ये भारत आहे 71वा, तर स्वीडन 1 नंबरला आहे. आणि हवामान बदल कामगिरी निर्देशांकामध्ये भारत 10वा आहे, तर डेन्मार्क 1 नंबरला आहे. ठीक आहे, तर हा होता आजचा व्हिडिओ.
तर या ठिकाणी आजचा व्हिडिओ संपला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल चालू घडामोडीवालाला सबस्क्राईब करून घ्या. फ्री PDF मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या Telegram चॅनलची लिंक चालू घडामोडीवाला त्याला जॉईन करा. आपण दररोज सकाळी 6 वाजता या यूट्यूब चॅनलवर भेटत असतो आणि सोबतच आपल्याला व्ह्यू सोबत आपल्या व्हिडिओला लाईक सुद्धा करा, ही एक विनंती. काही चुका जर झाल्या असतील त्या कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगू शकता, त्यामध्ये आपण सुधार करण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you so much. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.